So hi guys, welcome back to the channel. आजचा जो ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, तो एका इंटरनॅशनल स्कूलच्या annual day फंक्शनचा आहे. टोटल इव्हेंट आपण ऑर्गनाईज करतो आहोत तिथला. N S professional sound and light and Samarth इव्हेंट्सच्या माध्यमातून हा इव्हेंट ऑर्गनाईज होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण जाऊयात डायरेक्टली साईटवरती. ओके.
तर हा आहे आजचा venue, Birla International Open Minded School Latur. हे एक इंटरनॅशनल स्कूल आहे आणि यांचा annual day event आपण ऑर्गनाईज करतो आहोत. मंडपाचं काम सुरू केलेलं आहे आपण. तुम्ही पाहू शकता मंडपाचं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि हा लॉन आहे, या ठिकाणी हा इव्हेंट होणार आहे. खूप पोषक असं वातावरण दिसत आहे विद्यार्थ्यांसाठी. खूप छान अशी प्रॉपर्टी आहे. लॉनची साईज ही साडेचारशे बाय नव्वद एवढी आहे आणि यामध्ये आपण हा इव्हेंट ऑर्गनाईज करतो आहोत. ट्रसचं काम सुरू केलेलं आहे आपण, इन्स्टॉलेशन चालू आहे, पोरं काम करत आहेत, तुम्ही पाहू शकता. ट्रसची साईज साठ चाळीस आपण इथे इन्स्टॉल करतो आहोत. हा बॉक्स ट्रस आहे ॲल्युमिनियमचा, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्हॉलीबॉलच्या स्टेडियममध्ये स्टेज कसा काय उभारणार. त्याच्या पाठीमागचं आणखीन एक का कारण आहे. स्टेजवरती साधारणतः तीस ते चाळीस विद्यार्थ्यांचे वन टाईममध्ये परफॉर्मन्स होणार आहे आणि त्या परफॉर्मन्समध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये, स्टेज हा मातीमध्ये रुजू नये म्हणून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. स्टेजची हाईट आपण चार फूट करतो आहोत. सो गाईज, फायनली हा बॉक्स ट्रस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावरती आपल्याला साऊंड आणि लाईट्स, साऊंड हा हँग करायचा आहे, लाईट्स यावरती इन्स्टॉल करायचे आहेत. चार पीस असतील, पार लाईट्स असतील, ब्लेंडर्स असतील. हा फायनली असा दिसतो ट्रस आपला, तुम्ही पाहू शकता. ट्रसचं काम हे फायनल झालेलं आहे. ह्या स्कूलचा जो मेन एंट्रन्स आहे तो मला इतका आवडला. ज्यावेळेस आपण ह्या स्कूलमध्ये एंट्री करतो त्यावेळेस एक ह्या गर्द झाडीतनं आपण आतमध्ये येत असतो त्यावेळेस एक सुकूनवाली फिलिंग येते. उगाचच laturला शिक्षणाचं माहेरघर बोललं जात नाही. शिक्षणासोबत विद्यार्थ्यांना पोषक असं वातावरणही laturमध्ये दिलं जातं, यामध्ये ती मात्र ही शंका मला वाटत नाही. मला प्राऊड फील होतं की मी एक लातूरकर आहे.
एक इव्हेंट सक्सेस करण्यापाठीमागे खूप मेहनत असते. ती मेहनत दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या व्लॉगच्या माध्यमातून करतो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आता आपण सुरुवात केलेली आहे स्टेजची आखणी करायला. स्टेजचं स्ट्रक्चर उभा करण्या अगोदर स्टेजची आखणी करणं फार गरजेचं आहे, कारण हा एक annual function इव्हेंट आहे आणि आपल्याला विद्यार्थ्यांना काही परफॉर्मन्समध्ये स्टेजवरतीच लपण्यासाठी म्हणून विंग्स तयार करतो आहोत. तर विंग्स आणि ट्रस या दोघांमध्ये अंतर असावं आणि आपल्याला कुठलाही परत व्यत्यय येऊ नये म्हणून अगोदर आपण स्टेजची आखणी करून घेतो आहोत. एक फुटाचा स्टेज आपण अगोदर लावून घेतो आहोत आणि त्यानुसार मला जसा हवा हवा आहे त्या पद्धतीने मी हे सर्व इस्टॅब्लिश करून घेतो आहे. आणि तुम्ही पाहू शकता एक एक करून गाडी अनलोड होत आहे. आणि हा आमचा शंकर खूप मेहनती पोरगा आहे हा.
पैसा ही पैसा होगा.
सो फायनली अशा पद्धतीने हा सेटअप रेडी झालेला आहे. साऊंड, लाईट्स, त्यानंतर स्टेज, त्यानंतर डी सेक्शनमधलं carpet, L E D walls, सर्वच गोष्टी इन्स्टॉल झालेल्या आहेत. चेअर्स, सोफे आणि हा अशा पद्धतीने सेटअप हा रेडी झालेला आहे. सेटअप आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा सेटअप कसा वाटला. आणि आता आपण ऐकूयात sound check. Here we go.
दो दिलों की ये प्रेम कहानी ले आए देखो कहाँ, इन लकीरों में मिलना अपना था जन्मों पहले लिखा। हमारे मिलन को है तरसे जो नैना, इन्हें आज ना रोकना। जुदा अब ना होंगे करो हमसे वादा, मेरा साथ ना तुम्हें आज पाएंगे या मर ही जाएंगे, ये ख्वाब ना तोड़ना। मेरे ढोलना, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना, मेरी चाहते.
And guys, finally हा सेटअप ready झाला आहे आणि annual day function इव्हेंटला सुरुवात झालेली आहे.
Birla Open Minds International School, I extend my warm welcome to all of you to the annual function twenty-four and twenty-five. The name of this annual day is Yugantar, Career Oriented, Economically Independent, Innovative, and sensitive to the economy, society, and the environment. We have different playground facilities such as basketball, library, I T lab for overall development of the child.
एक इव्हेंट ऑर्गनाईज करत असताना फार छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करावा लागत असतो. तेच थोडंसं डिस्कशन स्टेजवरती चालू होतं. तुम्ही पाहू शकता प्रमुख अतिथींचंही या ठिकाणी आगमन होतानाचं दृश्य. प्रमुख पाहुणे या ठिकाणी येत आहेत. सर्व पालक, पॅरेंट्सही या ठिकाणी आलेले आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असतील. तुम्ही पाहू शकता ड्रोननी प्रमुख अतिथींवरती पुष्पवर्षा होत आहे.
A hearty welcome to all of you.
Today?
Yes, I know. Today is a great day to our school. We are celebrating Annual Day twenty twenty-four and twenty-five. I am so much excited to see the program.
Yes. Today we are going to celebrate the achievements of our school and students.
वीणा से गूंजित ध्वनि. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय.
आता ढोल धडाडला.
तसा जल्लोष वाढला, मनी उल्हास भरला नवा. जणू रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात हा जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
सभी को मेरा
मैं कोई ऐसा गीत गाऊं के आरज़ू जगाऊं अगर तुम कहो. मैं कोई ऐसा गीत गाऊं के आरज़ू जगाऊं अगर तुम कहो.
तुझे ना जादू में ताकत दिना दिन बिन पे जैसे है नाचती ना गिन आगे पीछे तेरे घूम.
लहान मुलं हे कोऱ्या पाटीसारखे असतात. आपण जशा पद्धतीने त्यावरती गिरवतो तशा पद्धतीने ते गिरवलं जातं. भारतीय संस्कृती आणि भारताचा इतिहास प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पेरवण्याचं काम या स्कूलनं केलं आहे.
जागो वसुदेव, कंस के आने से पहले
ती एक खूप चांगली गोष्ट मला वाटली.
गोकुल चले जाओ और गोकुल में नंद राय के घर यशोदा के पास इन्हें रखाओ। वहां यशोदा के यहाँ अभी अभी एक बालिका ने जन्म लिया है, उसे वहां से उठाकर यहाँ ले आओ।
यमुना की धारा ऐसे बह रही है मानो अभी प्रलय हो जाएगी. इस अबोध बालक को लेकर भला मैं कैसे इस वेगवती नदी को पार कर पाऊंगा? सहायता करो ईश्वर, पथ प्रदर्शन कीजिए प्रभु.
ये तो गोकुल ग्राम है. यहाँ तो मेरा परम मित्र नंद रहता है.
पता नहीं मेरे लाल इसके।
Hare Krishna Krishna Krishna.
अधरं मधुरं वदनं मधुरं।
निर्दयी नृशंस है ये कंस है, ये छल कपट का दंश है।
आज संसार देखेगा पुण्य धर्म की स्थापना। ये संसार पाप का नाश देखेगा कंस।
कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ।
की इस कथा में
दुशासन, इस घमंडी स्त्री का मुख तो दिखाओ।
तेरी छाती के रक्त से अपने बालों को धोऊंगी। कृष्णा है मेरी रक्षा करो।
किस प्रकार के समाज की रचना की है हमने, जहां मनुष्य जाति का आधा भाग दूसरे आधे भाग को निरंतर कुचलता रहता, किंतु समाज स्त्रियों को दुख देकर सारे भविष्य को दुख से भरता रहता है। मार, शोषण, पीड़ा न किसी रूप में महाभारत का आरंभ होता है।
मेरे पिता से कहिएगा मैंने उनके नाम पर लांछन नहीं लगने दिया।
विश्व के सर्वश्रेष्ठ योद्धा का सम्मान न मुझे प्राप्त होगा न अर्जुन को। वो सम्मान तुमने हमसे छीन लिया है पुत्र।
कैसी ये विपदा है, ये धर्म है बलिदान।
मेरे पुत्र की मृत्यु का दंड इसकी चिता है। ये प्रण है शूरवीर अभिमन्यु के पिता का प्रण है ये। आज मेरे प्रतिशोध के पथ पर जो भी आएगा मैं उसे भस्म कर दूंगा।
जिसके हाथों में है विजय धनुष, जो कहलाता है सूर्यपुत्र कर्ण।
मेहता का उल्टा चश्मा, तारक मेहता का उल्टा चश्मा,
तारक मेहता का उल्टा चश्मा।
तो दोस्तों, अभी मैं आप लोगों को सुनाने जा रहा हूँ एक बबीता।
क्या क्या बोलते हो? अरे जेठालाल, कविता कविता।
अरे कविता कविता ही सुना रहा हूँ, आराम से बैठो।
Good morning Jetha ji.
अरे गुड मॉर्निंग बबीता।
हाँ?
और वो साबुन की जगह पे बिस्किट का इस्तेमाल करने का मतलब ऐसा घिसने का नहीं, सीधा चाय पियो बिस्किट खाओ, चाय पियो बिस्किट खाओ।
क्या बोल रहा है?
चाय पियो बिस्किट खाओ, चाय पियो बिस्किट खाओ।
क्या बोल रहा है?
चाय पियो बिस्किट खाओ, चाय पियो बिस्किट खाओ, चाय पियो बिस्किट खाओ, चाय पियो बिस्किट खाओ।
बंद कर दे ये तेरा चाय पीना और गांधी जी बन, गांधी जी, गांधी जी की तरह बकरी का दूध।
तो चलिए फूंक मारकर बालों को हवा में उड़ाने की कॉम्पिटिशन रखते हैं।
कॉन्स्पिटेशन नहीं, कॉम्पिटिशन।
अरे नहीं, कंपटीशन।
मित्र, मेरा परम मित्र। क्या होता है मित्र? मित्र एक ऐसा साथी जो आपके परिवार में तो जन्म नहीं लेता, किंतु हमेशा आपके साथ होता है। मेरा तो एक ही परम मित्र है, जेठालाल।
अरे भाई, जैसे मैं आपका परम मित्र हूँ, वैसे पूरे संसार में मेरा भी एक ही परम मित्र है, आप।
मेरी जिंदगी सवारी मुझको।
तर अशा पद्धतीने हा बिर्ला इंटरनॅशनल स्कूलचा ॲन्युअल इव्हेंट पार पडला. फक्त इव्हेंट प्लॅनर्स किंवा साऊंड, लाईट, बाकी क्रूचीच मेहनत ह्या ठिकाणी नसते, तर पार्टिसिपेट करणाऱ्या चिल्ड्रन्सचीही मेहनत असते. प्रत्येक एका पार्टनी आपलं काम व्यवस्थित बजावल्यामुळेच हा एक इव्हेंट सक्सेसफुली होत असतो. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.